तर आपण बघितलं यावेळेस उद्धव ठाकरे हे बो-, बोलत होते, माझ्याकडून भांडणं नव्हती असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीत राज ठाकरे यांनी एक अतिशय मोठं विधान केलेलं होतं आणि राज ठाकरे यांच्या विधानावरती उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाची आणि अतिशय बोलकी आहे. भाजप भाजपसोबतचं हित की आमच्यासोबत असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं. एकंदरीत राज ठाकरे यांचा जो प्रस्ताव आहे एकत्र येण्याचा, त्या संदर्भात उद्धव ठाकरे यांचं विधान हे अतिशय महत्त्वाचं आहे. याआधी राज ठाकरे यांनी भाजपसोबत जायचंय, शिवसेनेसोबत अर्थात गद्दारांसोबत जायचंय की माझ्यासोबत यायचंय असं ठरवावं असं या दरम्यान उद्धव ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता याला राज ठाकरे यांचं काय उत्तर असतं हे बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर दोन्ही बाजूने सकारात्मक असा प्रतिसाद जो आहे तो आपल्याला युतीसाठी बघायला मिळतोय. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये आगामी काळामध्ये मोठे फेरबदल दिसण्याची शक्यता नाकारता येत नाही. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तरी आता त्यामुळे आगामी काळामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र दिसू शकतात. मात्र राज ठाकरे यांनी जो प्रस्ताव दिलेला आहे त्यावर उद्धव ठाकरे यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आपण ऐकूया.
माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे.
बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली, चला, पण पहिले हे ठरवा, महाराष्ट्र दे महाराष्ट्राचं हित.
माझ्याशी भांडणं कोणती नव्हतीच, पण
आणि मग त्यावेळेला सगळ्या मराठी माणसांनी ठरवायचं की भाजपसोबत जायचं का शिवसेनेसोबत, म्हणजे माझ्याबरोबर एसंशी नाही.
हे आधी ठरवावं.
तर या संदर्भात आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी मुख्य संपादक निलेश खरे सर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सर, एकंदरीत आपण जर बघितलं तर आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांच्या प्रतिक्रिया अतिशय बोलक्या आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये मोठी घडामोड होण्याची चिन्ह दिसत आहेत का? आपल्याला काय वाटतं या संदर्भात?
महाराष्ट्राच्या राजकारणात जर ठाकरे कुटुंबाचं अस्तित्व टिकवायचं असेल तर दोघंही ठाकरेंना एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही अशा स्वरूपाचं चित्र गेल्या अडीच वर्षात तयार होताना पाहायला मिळालं. बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेची शकलं झाली आणि एकनाथ शिंदे हे चाळीस पेक्षा जास्त आमदार आपल्याबरोबर घेऊन निघून गेले आणि सरकार पडलं. हे ठाकरे कुटुंबाच्या जिव्हाळी लागलेलं आहे, हे सत्य आहे आणि त्यातूनच दोन्ही ठाकरे एकत्र येतील याची शक्यता तयार झाली. विधानसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांना उमेदवारी तर मिळाली, मात्र त्याच शिवसेनेनं जी शिवसेनेच्या शिंदेच्या पाठीशी उभी राहिली त्यांनी त्यांना पाठिंबा द्यायला नकार दिला आणि अमित ठाकरे हे पराजित झाले. हेही चित्र सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलं. अशा परिस्थितीत जर ठाकरे कुटुंबाला आपलं अस्तित्व महाराष्ट्राच्या राजकारणात टिकवायचं असेल तर दोघंही ठाकरेंना एकत्र यावं लागेल, जेणेकरून राज ठाकरेंचा जो संसदीय राजकारणातला पूर्णतः पानिपत झाल्याचं चित्र तयार झालेलं आहे ते पुन्हा एकदा धुवून निघू शकेल, त्यातून पुन्हा एकदा राज ठाकरेंचं राजकारण, मनसेचं राजकारण हे मार्गी लागू शकेल आणि उद्धव ठाकरे मातोश्री ज्या अडचणीतून, राजकीय अडचणीतून समोर जाते त्यालाही मार्ग मिळू शकेल. दोन भाऊ एकत्र आल्याशिवाय हे मार्ग निघणार नाही, अन्यथा दोन भाऊ दोन ठाकरे लढत राहिले आणि तिसरा पक्ष घेऊन गेला, राजकारण हातचं घेऊन गेला, अशा स्वरूपाचं चित्र तयार होत आहे. आणि त्यामुळे या दोन भावांना एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही आणि त्याचीच मुळात संकेत हे दोघंही भावांकडून आज या ठिकाणी मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. राज ठाकरेंनी थेटपणे महाराष्ट्र खूप मोठा आहे, अनेक विषय बाजूला ठेवून एकत्र आलं जाऊ शकतं आणि इतकंच नाही, उद्धव ठाकरेंनीही त्याला काही प्रमाणावर सकारात्मक असं उत्तर दिलेलं आहे की किरकोळ वाद बाजूला ठेवून एकत्र आलं जाऊ शकतं. तर निश्चितपणे अत्यंत स्वागतार्ह बाब महाराष्ट्राच्या दृष्टीनं, मुंबईच्या दृष्टीनं की ठाकरे कुटुंबातले दोन भाऊ जे राजकीय दृष्ट्या वेगवेगळे झालेले होते ते एकत्र येताना पाहायला मिळतील. दोन पक्ष म्हणून ते एक, एकत्र येणार नाही, मात्र युती म्हणून निश्चितपणे ते एकत्र यायला येताना पाहायला मिळतील आणि त्यातून महाराष्ट्राचं आणि मुंबई महानगरपालिकेचं जे भवितव्य आहे, जे स्पष्टपणे दिसत होतं की शिवसेना आता महापालिकेत निवडून येऊ शकत नाही, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला खूप काही जागा मिळणार नाही, या ठिकाणी काहीसा दिलासा या दोघंही शिवसेनेना आणि मनसेला मुख्यतः मिळताना पाहायला मिळू शकतो.
सर, जसं आपण म्हणताय आगामी काळामध्ये चित्र वेगळं दिसू शकतं, मात्र याआधी आपण बघितलं वारंवार एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील काही महत्त्वाचे नेते असतील ते राज ठाकरे यांची भेट घेत होते. त्यानंतर पुन्हा एकदा महायुतीला जो राज ठाकरे यांनी पाठिंबा दिला होता तो आपण बघितला होता. राज ठाकरे यांच्या भाषणामध्ये त्यांची भाजपसाठी जी एक पॉझिटिव्ह बाजू होती, सकारात्मक बाजू होती, ती सुद्धा आपण बघितलेली होती. तर या सर्व बाबींचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
मुख्यतः राज ठाकरेंनी भाजप हा शत्रू नसून एकनाथ शिंदेची शिवसेना ही आपला शत्रू आहे हे दाखवण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला आणि राजकारणात किंवा युद्धात शत्रू निवडणं हे अत्यंत महत्वाचं असतं. या ठिकाणी राज ठाकरेंनी आपला शत्रू निवडलाय अशा स्वरूपाचं चित्र तयार केलं गेलं. इतकंच नाही तर उद्धव ठाकरेंचा शत्रू राजकीय दृष्ट्या कोण आहे हे स्पष्टच आहे आणि त्यामुळे शत्रूचा शत्रू हा मित्र असतो, हे राजकारणातलं त्रिकालाबाधित सत्य आहे आणि त्याच नियमानं दोन बंधू एकत्र येताना निश्चितपणे पाहायला मिळू शकतात. या ठिकाणी भाजपला विरोध न करता एकनाथ शिंदे आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला विरोध करत राजकारण करण्याचा पवित्रा हा निश्चितपणे दोन ठाकरे बंधू मनसे आणि शिवसेनेच्या रूपानं घेताना पाहायला मिळू शकतात. याचे संकेत काही प्रमाणावर शिंदे गटाच्या शिवसेनेला गेल्या काही दिवसामध्ये सातत्यानं मिळत होते आणि त्यातूनच शिंदे गटाचे नेते राज ठाकरेंना भेटून त्यांची मनधरणी करणं आणि ते उद्धव ठाकरेंबरोबर न जाता ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर येतील या दृष्टीने प्रयत्न करताना पाहायला मिळत होते. मात्र त्यात काही यश येतंय असं दिसत नाही आणि या निमित्तानं दोन ठाकरे एकत्र येतील अशी शक्यता किंवा असे संकेत जे ते स्पष्टपणे मिळताना पाहायला मिळतात.
निश्चितच सर, धन्यवाद, तुम्ही या संदर्भात सविस्तर अशी प्रतिक्रिया दिली आणि माहिती दिली त्यासाठी.